तर NPK म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश, याचबरोबर 17 मायक्रोन्युट्रिएंट म्हणजेच सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज ही प्रत्येक पिकाला असते. त्यापैकी झिंक, बोरॉन आणि मॅग्नेशियम हे अतिमहत्वाचे पोषक तत्व आहे. त्याचपैकी जर महाराष्ट्राच्या मातीत जर आपण विचार केला तर त्यामध्ये बोरॉनची कमतरता ही मोठ्या प्रमाणात आढळली जाते. या व्हिडिओमध्ये आपण बोरॉनचे महत्त्व, पिकाला बोरॉनचा होणारा उपयोग, त्याची लक्षणं आणि त्याचबरोबर बोरॉनचा जर अतिवापर झाला तर त्यामुळे होणारे त्याचे धोके हे बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, मी Abhi Jondhale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये बोरॉनचे कार्य बघणार आहोत. तर बोरॉनचे जे सर्वप्रथम कार्य ते म्हणजे वहन क्षमता वाढवणे. जमिनीतून मुळाद्वारे अपटेक केलेले जे न्यूट्रिएंट आहे, मायक्रोन्युट्रिएंट किंवा आपण NPK जे टाकीत असतो, ते अपटेक करून झाडाच्या सर्व भागापर्यंत पोहोचवण्याचे काम हे बोरॉन करीत असते. तर मित्रांनो, जर बोरॉनची कमी असेल आणि आपण झाडाला कितीही NPK किंवा खत जर टाकलेलं असेल पण बोरॉनचीच जर कमी असेल तर ते झाड अपटेक करण्याची जी क्षमता आहे ती कमी होते आणि अपटेक करून सर्व भागापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे बोरॉनची कमी असेल तर इतरही अन्नद्रव्यांची कमी ही झाडाला जाणवत असते. याच नंतर दुसरे महत्वाचे कार्य म्हणजे सेल डिव्हिजन, म्हणजेच पेशी विभाजन आपण त्याला म्हणतो. मित्रांनो, झाडाच्या वाढीच्या काळात किंवा त्याची फुलधारणा किंवा फळधारणा या काळामध्ये पेशी विभाजनाची अत्यंत गरज असते. बोरॉन हे पेशी विभाजनामध्ये काम करत असल्याने ते वाढीसाठी अत्यंत उपयोगी आहे. जर बोरॉनची जर कमतरता झाली तर आपण बघतो की त्याला जे फळ आहे त्याला न्यूट्रिएंटचा फ्लो तर चालू असतो, पण मग पेशी विभाजन न झाल्यामुळे जे फळ आहे त्याला तडा जातो. त्याचे जे बाहेर जे आवरण आहे ते त्याला चिरा पडत्या. यामध्ये टरबूज, खरबूज, डाळिंब, डांगर, पेरू या पिकांवर आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याचा आणि लिंबूवर्गीय पीक या फळांमध्ये आपल्याला याचा मोठ्या प्रमाणात तोटा जाणवतो. यानंतर जे झाडाचं देठ आहे त्याच्यावर पण आपल्याला कधी कधी अशा उभ्या चिरा दिसतात. हे पण बोरॉनचे कमतरतेचे लक्षण आहे. त्याच्यानंतर पॉलिनेशन म्हणजेच फळधारणा किंवा फुलापासून फळामध्ये जे रूपांतर होते असते तर यामध्ये बोरॉनचे अत्यंत महत्व आहे. मित्रांनो, आपण बघतो की झाडाला खूप प्रमाणात फुलं येत आहे, पण फुलांचे जे रूपांतर आहे ते फळामध्ये होत नाही, म्हणजेच फुलगळ होतीये किंवा काही प्रमाणात फुलांचे रूपांतर हे फळामध्ये होत आहे पण तरी ते टिकून नाही राहते, त्याची नंतर जे फळ आहे ते पण गळतंय, तर यामध्ये पण बोरॉनचे अत्यंत महत्वाचे असे कार्य आहे. ते कार्य म्हणजे पानांमध्ये शुगरी सबस्टन्स म्हणजेच शर्करेचं प्रमाण वाढवणे. हे प्रमाण वाढवल्यामुळे जे पान आहे आपले ते टवटवीत होतात, लसलशीत होतात, त्याचा जो काळोख आहे तो टिकून राहतो आणि पानाची जी साईज आहे आपल्याला ती वाढलेली दिसते. मित्रांनो, बोरॉनचे सर्वात महत्वाचे कार्य म्हणजे पानाची साईज चांगली ठेवणे, फळांची साईज वाढवणे, झाडाची वाढ चांगली करणे आणि जे न्यूट्रिएंट आहे ते सर्व प्रकारचे न्यूट्रिएंट त्याला प्रोव्हाइड करणे. बोरॉनची जर कमी झाली मित्रांनो तर झाडांची जी इम्युनिटी सिस्टीम आहे ती पण वीक होते आणि त्यावर डिसीज किंवा पेस्टचा अटॅक आहे तो जादा होतो. यामुळे इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा बोरॉनचा हा उपयोग आहे. तर मित्रांनो, आपण बोरॉनचे कार्य तर बघितले, पण आता आपण त्याचे जे कमतरतेने होणारे जे लक्षणे ते बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला जे मायक्रोन्युट्रिएंट आहे किंवा जे NPK याच्या कमतरतेमुळे दिसणारे जे लक्षणे त्याबद्दल माहिती नसते. त्यामुळे आपल्याला कधी कोणतं खत अप्लाय करायचं हे कळत नाही. यामुळे आपण जर सर्वच खतं जर अप्लाय करीत बसलो तर एक तर आपला उत्पादन खर्च वाढून जातो आणि जे खतं आपण प्रोव्हाइड करायला पाहिजे ते जर प्रोव्हाइड नाही केलं तर त्याचा फळाच्या उत्पादनातही कमी करून येते. यामुळे मित्रांनो, बोरॉनचे जे पहिले लक्षण आहे ते म्हणजे झाडाच्या पानाचा आकार बदलणे. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळ बघत असतो की जो झाडाचे पान आहे त्याचा नॅचरली आकार एक वेगळा असतो, पण तो आकार जो बोरॉनच्या कमीमुळे होतो तो वेडावाकडा होतो. म्हणजे एक तर कर होतो किंवा काही पानाच्या अशा वाट्या तयार होत्या किंवा त्याला करपा येतो. मित्रांनो, शेंड्याला करपा येणे हे पण बोरॉनचेच लक्षण असू शकते. बऱ्याच वेळा आपण बघतो की जर शेंड्याला करपा येत असेल तर आपण बुरशीनाशकाची फवारणी करतो आणि बुरशीनाशकाची फवारणी केल्यानंतर पण जर आपल्याला रिझल्ट भेटला नाही तर आपण म्हणतो की आजकालचे जे बुरशीनाशक आहे ते पहिल्यासारखा रिझल्ट देत नाही. तर मित्रांनो, जर बोरॉनची कमी किंवा जर इतर मायक्रोन्युट्रिएंटचे कमीनी जर काही लक्षणं दिसत असतील आणि आपण त्यावर बुरशीनाशक किंवा कीटकनाशक याची जर फवारणी करीत असू तर ते रिझल्ट निश्चित देणार नाही मित्रांनो. त्यामुळे एक तर आपले उत्पन्न खर्च वाढते, मेहनत वाया जाते आणि एवढं सर्व करून पण जे आपले उत्पन्न आहे त्यात घट होत असते. कमतरतेमुळे दिसणारे जे पुढचे लक्षण आहे ते म्हणजे झाडाचे जे कोवळे पान आहे किंवा जे नवीन पानं जे निघत आहे ते पिवळे होणे. कारण मित्रांनो, जे पानं असतात ते सर्वात शेवटी असतात झाडाच्या आणि बोरॉनचे कामच आहे की मुळापासून अपटेक केलेले न्यूट्रिएंट झाडाच्या सर्व भागापर्यंत पोहोचवण्याचे. जर बोरॉनची कमी असेल तर ते पुरेपूर पूर्ण झाडापर्यंत मायक्रोन्युट्रिएंट पोहोचत नाही आणि मग ज्या इतर मायक्रोन्युट्रिएंटच्या कमतरतेमुळे जे कोवळे पान आहे ते पिवळे दिसायला लागतात.
मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं की बोरॉनचा एकंदरीत जे कार्य ते म्हणजे झाडाला, पानाला किंवा फळाला एक तर त्याची वाढ करणे, फळ फुगवणे किंवा मग त्याची शेप देणे. आपण बऱ्याच वेळा बघतो की जे वेलवर्गीय पीक आहे, दोडका, काकडी किंवा भोपळा यांचा जो शेप आहे तो वेगळाच दिसायला लागतो. म्हणजेच काकडी किंवा दोडका हे जे पीक आहे हे गोल सरळ असायला हवेत, तर ते एक तर कर होतात किंवा त्याचा आकार हा वेडावाकडा होऊन जातो. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बोरॉनचे कार्य म्हणजे त्याचे झाडाला होणारा उपयोग आणि त्याच्या लक्षणामुळे दिसणारे जे लक्षण आहे ते बघितलं. पण व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बोललो होतो की बोरॉनमुळे काही तोटे होतात. तर ते तोटे कोणते मित्रांनो? तर ते तोटे म्हणजे बोरॉनच नाही तर कोणत्याही गोष्टीचा जर अतिरेक केला तर त्याचा आपल्याला निश्चित प्रमाणात हा तोटा बघायला मिळतो. बोरॉन चे आपण जे फायदे बघितले तर मग काही शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येतो की बोरॉनचे तर अनंत असे फायदे, म्हणजे झाडाची वाढ चांगली होते किंवा पानाची साईज चांगली होते, फळधारणा चांगली होते, फुलाचं जे रूपांतर फळामध्ये ते चांगलं होतं, फळाचा आकार बदलतो किंवा त्याचं वजन वाढतं, त्यामुळे ते आणि बोरॉन सर्वात महत्वाचं एक 200-300 रुपये किलो जर भेटून जातं, त्यामुळे भाव कमी आणि फायदे जादा, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वापर करू. तर मित्रांनो, जर त्याचा अतिरेक केला तर त्याचे आपल्याला तोटे बघायला मिळतात. तर काही ठिकाणी प्लॉटच्या प्लॉट हे करपून जातात, वाढ खुंटते किंवा पिवळेपणा येऊन जातो पूर्ण संपूर्ण प्लॉटवर. त्यामुळे मित्रांनो, बोरॉन वापरण्याचे एक प्रमाण आहे, जर फवारणीद्वारे जर आपण करणार असू तर 1 ते 2 ग्रॅम प्रति लिटर एवढंच त्याचं प्रमाण घ्यावं. आणि फळधारणा म्हणजेच फुलाचं रूपांतर फळामध्ये होताना आणि फळाची साईज होताना जर आपण ऍप्लिकेशन केलं तर त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट भेटतो आणि जे बोरॉन आहे त्याचा पुरेपूर उपयोग तिथे केला जातो. आणि बोरॉन ऍप्लिकेशन करण्याचं सर्वोत्तम जे साधन आहे ते म्हणजे ड्रीप ऍप्लिकेशन. ड्रीप ऍप्लिकेशनने आपण प्रति एकरी फक्त 1 किलो एवढंच प्रमाण आहे, यापेक्षा आपण जादा 2-3 किलो हे जर टाकलं तर त्याचे आपल्याला दुष्परिणाम बघायला मिळू शकतात. यामुळे तर मित्रांनो, आतापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये बोरॉनचे होणारे फायदे, त्याचे कार्य आणि त्याच्या कमतरतेमुळे जे लक्षणं दिसतात ते लक्षणं बघितले. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बोरॉनचा जर अतिवापर झाला तर त्यामुळे होणारे जे तोटे ते बघितले. तर या पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतर micronutrients बद्दल आपण माहिती देणार आहोत आणि शेती संबंधित इतर व्हिडिओजही अपलोड करणार आहोत. त्यामध्ये शेतकऱ्यांची जे प्रगतशील शेतकरी त्यांची मुलाखत किंवा मग जे कृषी तज्ञ त्यांचे अनुभवही आपण शेअर करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, पुढील येणारे व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.